या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. येवल्यात 13वे परिवर्तन मराठी ग्रामीण साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. येवल्यात आयोजित करण्यात आलेल्या 13व्या परिवर्तन मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाचा विविध कार्यक्रमाने उत्साहात समारोप झाला. 2 दिवसीय कार्यक्रमात संमेलनात समतेची गाणी, विचार परिवर्तक परिसंवाद, कवी संमेलन पार पाडलेत. शेवटच्या दिवशी जीवनगौरव पुरस्कार, विशेष सन्मान प्रदान करून साहित्य, पत्रकारिता, समाजकार्य, सांस्कृतिक क्षेत्रात मोलाचे योगदान देणाऱ्या व्यक्तिमत्वाचा गौरव करण्यात आला. याप्रसंगी पत्रकारिता क्षेत्रात शेतकऱ्यांच्या समस्या वेळोवेळी मांडल्याबद्दल जी 24 तासचे येवल्याचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांचाही पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
घट्ट मारलेस हात, विद्रोहात केले बंड. घट्ट मारलेस हात, विद्रोहात केले बंड. काळजाने गाईले ग सखे तुझेच अखंड. काळजाने गाईले ग सखे तुझेच अखंड. तुझ्या कर्तृत्वाला बाई जिंदाबाद गे सलाम.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.